नमस्कार, Kokanchi Anjali चॅनल आपलं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे, मजेत ना? तर आपलं भरपूर दिवसांनी व्हिडिओ येत आहे. तर आता मी गाडीमध्ये आहोत आणि होळीला गावी चाललो. मुंबईला सगळे चाकरमानी असतात ना, ते आमच्या गावी कोकणामध्ये म्हणजे भरपूर असे शिंगल्या शिमग्याला जायची लगबग चालू असतं. आता जातात गोळ्या सणाला, मोठ्या होळीला असे सगळे गावी जातात आणि आमच्याकडे पण पालखी येणार आहे. तर आता तुम्हाला गावचे व्हिडिओ बघायला भेटतील. इकडे या, तिकडे बाबा पण आहेत आणि इकडे आतीच आहे आणि इकडे दादा आहे. तर चला आता गावचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. आणि आता आम्ही अटल सेतूवर चाललेलो आहोत. चला इकडे पाहू शकता आता पावणे बारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहोत. गाव आहे कोकणामध्ये आंबोली गाव. तर तिकडे आता तुम्हाला शिमगा कसा असतो तो पाहायला भेटेल. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
गाडीमधून आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये तर निघालोच होतो, पण आता कसं पावणे एक झाले, तर आता आम्हाला लागलं सगळ्यांना भूक. घरातून खाऊन तर निघालो नव्हतो, त्याच्यामुळे आता आम्ही इथे हॉटेल एकविरामध्ये जेवायला आलो. तिकडे स्पेशल थाली मागितलेली आम्ही.
इकडे मस्त कशी व्हेज थाली मागितलेली आहे. मस्त इकडे चण्याची भाजी आहे, इकडे वाटाणे आहे. मस्त इथलं जेवण व्हेज असतं पण टेस्टी असतं. आम्ही जास्त करून व्हेज असलं तर इथंच खायला येतो. आणि आता मी जेवण घेतो. या जेवायला तुम्ही सुद्धा नंतर भेटूया. तर आता आम्ही जेवलो आणि निघालो. जरा बरं वाटलं. पहिल्यांदा आम्ही काहीतरी नाश्ता म्हणजे बाहेर केला नाही. जाते वेळी आम्ही पनवेलला नाश्ता करतो आहोत. आधीच तर काही नाश्ता करत थांबलं बघायला नको, वडापाव ढोकळा वगैरे आणतच राहतो. पण पहिल्यांदा न नाश्ता करता डायरेक्ट येऊन जेवलो. एक वाजता जेवलो, लवकर जेवलो नाही तर दोन तीन वाजताच आम्ही मानगावला जेवायला जाचपर्यंत. बरं वाटतं ना बाहेर बघायला नाही, एवढा ऊन आहे ना, भरपूर असं ऊन आहे. ते जाते जाते इकडं क्रिकेटची मॅच चालू आहे. तर इकडे पाहू शकता ही आमची मंडळी तर वेळीच आहे सगळी. अतिश हे सगळे दादा सगळे मॅच बघायला थांबलेत ते बघा.
कर्णधार ओम आणि त्याच्या समोर आता आपल्याला बघतोय आपण महेश.
आता झालं काय?
बाबा व्हिडिओ कर.
हा.
मार यार.
मस्त फुलटॉस बॉल होता, फुल करायचा होता. हा दे रे तो.
हा वाटत नाही खेळला असेल.
अरे दे.
फनी मुमेंट. अरे ही आले मम्मी.
एक रन इकडे तीन रन आले.
चार चार
नाही, चार आले बरोबर. हे बॉल आहे, बोल्ड बोल्ड.
क्लीन बॉल बोल्ड झाला.
हे ट्रॉफी पण मोठ्या आहेत रे.
अरे हो ट्रॉफ्या भारी आहेत रे, एक नंबर आहेत.
तर आता आम्ही सीएनजी भरायला उतरलेलो आणि बाहेर उतरलो तर एवढी गरमी आहे ना, भरपूर गरमी आहे. तर मस्त अशी कुल्फी घेतलेली आहे, मस्त थंडगार अशी. बरं वाटतं नाही. एक दादाने हे घेतलं नाही, काय बोलतात त्याला, Pure milk घेतलेलं आहे.
Flavour milk.
तर इकडे पाहू शकते, इकडे गोरेगावचा बाजार आहे बघा, बस स्टॉप पाठी गेला. आणि इकडे हा बाजार गोरेगावचा, इकडे कंदमुळं वगैरे आहेत बघा.
तर आता वाजले तिकडे पावणे पाच आणि आता आम्ही पोहोचलो आहोत तिकडे मंडणगडमध्ये. इकडे मम्मी आहे का मम्मी?
आणि मी जाते थोडीशी भाजी घेऊन येते, मुंबईवरून आणलंय पण थोडी कमी पडेल, मी घेऊन येते. आणि नंतर इकडे एस टी डेपो आहे आमचा मंडणगडचा.
इकडचा आमचा मंडणगड एस टी डेपो.
आम्ही मंडणगडून सामान घेतलं, म्हणजे भाजी वगैरे घेतली थोडी आणि आता निघालो. तर आता घरी लवकर आलो आम्ही, त्यामुळे साडे अकरा निघालो ना, पण इथं पाच वाजता किती वाजले रे?
साडेपाच.
हा, पाच वाजता आलो इथे मंडणगडात, आता साडेपाच झाले.
हा, साडेपाचला आम्ही मंडणगडला, साडेपाच पाच वाजता आम्ही मंडणगडला आलो. इकडे तिकडे फिरत आम्हाला अर्धा तास झाला. लय लवकर आलो, कसं आलो काय कळालंच नाही, ट्रॅफिक वगैरे काहीच नाही भेटली. आणि मस्त जा वाटलं इथे वडी. काय मंडणगडला पण कुठली पालखी वगैरे काय दिसली नाही. गेल्या वर्षी आपण आलो तेव्हा आपल्याला टाकवल्याची पालखी मिळालेली, यंदा काय नाही दिसली. आम्ही लवकर आलो ना. पाहू शकते पेट्रोल पंपावर आम्ही थांबलेलो आणि आत्ताच गेले आमच्या सी एन जी भरायला. चला गेले आणि आम्ही निघालो आता. आपल्या गाडी कशाला पकडलं काय माहिती, त्यांची गाडी इथं पोलिसांनी पकडलं नाही, थांबवलं नाही.
मुंबई.
मुंबईवर.
सर्व आहे.
हो हो, आहे आहे.
ठीक आहे.
चला इथं आमच्या आता गाडी तर पकडलेली इकडं पोलिसांनी. तर आमचा काय आत्ताचा लायसन घेतला ना, सगळं ओके आहे.
ते शिमगा चालू आहे ना, म्हणून जरा चेकिंग चालू
शिमगा चालू आहे ना म्हणून सगळीकडे असं पोलीस आहेत सगळ्या ठिकाणी, ते पकडलेले. हा, चेकिंग चालू आहे.
चेकिंग फुल चेकिंग चालू आहे.
रस्त्यामध्ये आहोत इकडे आणि इकडे पण पालखी चालली आहे.
आरती जास्त आहे.
वरती होती पालखी.
पालखीवरती नेले घरामध्ये. आता बघायला ना सगळीकडे असे खेले दिसतील.
किती गावाची माणसं आहेत बघा.
इकडे आता आपली लाल परी येते तिकडून, ती बघा.
ते वाजले पावणे आठ आणि आता आम्ही गावामध्ये एंटर केलेली आहे. हे बघा, हे आमचं गाव आंबोली आणि आता पोहोचलेलो आहोत आम्ही.
गाडी पाहू शकता, आता आम्ही गावी आलेलो आहोत आणि पोचलेलो आहोत गावी. आणि इकडे आमचं सामान बघा आतमध्ये आहे, आताच काढते आता, आताच काढते आणि हे आता घरपर्यंत नेतील आणि मी आहे इथं.